Sankashti Chaturthi special आज आपण गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी स्पेशल अशी थाळी बनवणार आहोत. थाळीमध्ये आपल्या गणपती बाप्पाचे आवडते मोदक आहेत उकडीचे, वरण आहे, शेवयांची खीर आहे, बटाटा आणि हरभऱ्याची चमचमीत अशी रस्साभाजी आहे, टम्म फुगलेल्या आपल्या गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या आहेत, सोबतच पापड, भजी आणि आपल्या कुरकुरीत अशा पालक वड्या आहेत, भात आहे. असा हा सगळा साजरसंगीत मेनू आज मी बनवलेला आहे गणपती बाप्पाच्या खास नैवेद्यासाठी. परफेक्ट नियोजन जर का केलं तर तुम्ही हा मेनू गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी अगदी तास ते दीड तासामध्ये बनवू शकता. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं रियाज रेसिपी मराठीमध्ये. चला तर मग जराही वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. मी एक मोठी वाटी भरून गव्हाचे पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे रवा घातलेला आहे, थोडासा ओवा हातावरती क्रश करून घालायचा आहे, चवीनुसार मीठ घालून थोडं थोडं पाणी घालून आपल्याला सैलसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. सैलसर याच्यासाठी की आपण याच्यामध्ये 2 चमचे रवा घातलेला आहे, रवा हा फुगला जातो, त्यासाठी आपण सैलसर कणिक मळून एक 10 मिनिटं झाकून ठेवणार आहोत. कणिक झाकून ठेवूया, तोपर्यंत आपण कुकर लावून घेणार आहोत. कुकरमध्ये एकाच वेळेला आपण डाळ आणि भात दोन्ही लावून घेणार आहोत. त्यासाठी मी अर्धी वाटी तूर डाळ घेतलेली आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा मूग डाळ घालायची आहे. दुसऱ्या डब्यामध्ये आपण एक पाऊण वाटी तांदूळ घातलेले आहेत. दोन्ही 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. डाळीमध्ये आपण शिजताना हळद घालणार आहोत, चवीसाठी हिंग घालणार आहोत आणि चवीनुसार मीठ घालून दोन्ही व्यवस्थित हलवून कुकरमध्ये डब्यावरती डबा ठेवून 3 ते 4 शिट्ट्या आपण करून घेणार आहोत. तूर डाळ शिजण्यासाठी थोडासा वेळ लागतो. आपला कुकर होत आहे तोपर्यंत आपण पालकवडीची तयारी करून घेणार आहोत. पालक मी चिरून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. 3 ते 4 वेळा आपल्याला धुवून घ्यायचा आहे पालक. इथे बघू शकता किती बारीक चिरलेला आहे पालक. आणि त्यानंतर आपण एक पसरट भांडं घेणार आहोत. मी ताट घेतलेलं आहे. व्यवस्थित पालकमधलं पूर्ण पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण ज्यावेळी ती वडी तयार करू त्यावेळी आपलं जे मिश्रण आहे ते चिकट होणार नाही. पूर्ण पाणी निथळल्यानंतर आपण एका वाटीच्या साहाय्याने जे आपले पालक चिरलेला आहे तो मोजून घेणार आहोत. इथे बघू शकता माझा 4 वाटी पालक भरलेला आहे. त्याच सेम वाटीने आपण एक गच्च भरून वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. नंतर ओवा आपल्या हातावरती क्रश करून याच्यामध्ये थोडासा घालायचा आहे. 1 चमचा लाल तिखट घालणार आहोत आपण इथे, तुम्ही याच्याऐवजी हिरवी मिरची घालू शकता. अर्धा चमचा धना पावडर घालून घ्यायचा आहे. सगळं मिश्रण पाणी न घालता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण पीठ मळून होईपर्यंत आपल्याला बिलकुलही याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही. पूर्ण पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. मीठ घातल्यानंतर पुन्हा व्यवस्थित मिक्स करून याच्यामध्ये आपण चवीसाठी एक पांढरे तीळ घालून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर का बेसनचं प्रमाण थोडंसं कमी वाटत असेल तर तुम्ही 1-2 चमचे बेसन पीठ ॲड करू शकता. बेसन पिठाचं प्रमाण थोडंसं कमी वाटत आहे मला, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये पोहे खायचे जो चमचा असतो त्या चमच्याने 2 चमचे बेसन पीठ याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. बेसन पीठ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये आपण सोड्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे, तरीसुद्धा आपल्या वड्या खुसखुशीत अशा क्रिस्पी तयार होतात. इथे बघू शकता स्टीम करण्यासाठी मी चाळण घेतलेली आहे, त्याला तेल लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित असा रोल करून आपल्याला चाळणीमध्ये ठेवून द्यायचा आहे. तुमच्याकडे जर का स्टीमर असेल तर स्टीमरमध्येही तुम्ही या वड्या स्टीम करून घेऊ शकता. याच प्रकारे आपण सगळे रोल तयार करून घेणार आहोत. तोपर्यंत मी पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. वड्या आपल्याला वाफवून घ्यायच्या आहेत.
वड्या वाफत आहेत आपल्या, तोपर्यंत आपण इथं भज्याची तयारी करून घेणार आहोत. लहान आकाराचे कांदे पातळसर असे उभे चिरून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये 2 चमचे बेसन पीठ, 1 मिरची बारीक चिरलेली, कोथिंबीर, हळद, चवीनुसार मीठ आणि 2 चमचे पाणी घालून व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपला कुकरही थंड झालेला होता. इथे बघू शकता आपला भातही तयार आहे आणि आपली डाळही व्यवस्थित अशी शिजलेली आहे. आपला जो कालनाची पळी असते त्या पळीने आपण व्यवस्थित डाळ अशी घोटून घेणार आहोत. चला तर मग वरणाला फोडणी देऊन घेऊया. तिथे कढईमध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता असेल तर तुम्ही कढीपत्ताही घालू शकता, 2 लाल मिरच्या आणि कोथिंबीर घातलेली आहे. डाळ याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. गरजेनुसार पाणी घालून व्यवस्थित 1-2 मिनटं आपल्याला वरण उकळून द्यायचं आहे. डाळ शिजताना आपण थोडंसं मीठ घातलेलं होतं, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये मीठ घातलेलं नाही आहे. तुम्हाला जर का आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही थोडंसं चवीनुसार मीठ घालू शकता. नंतर 1-2 मिनटं वरण आपल्याला उकळून घ्यायचं आहे. मस्तपैकी आपलं गरमागरम वरण तयार आहे. मगाशी आपण ज्या वड्या उकडण्यासाठी ठेवलेल्या होत्या त्याही उकडून झालेल्या आहेत. वड्या थंड झाल्यानंतर उलथण्याच्या साहाय्याने व्यवस्थित काढून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित अशा बारीक वड्या कापून घ्यायच्या आहेत आपल्याला. कापून घेतल्यानंतर वड्या तशाच एका बाजूला ठेवून द्यायच्या आहेत. आपण सगळ्यात शेवटी या वड्या तळून घेणार आहोत. ज्यावेळी पुऱ्या तळून घेणार आहोत त्याच तेलामध्ये आपण वड्या, भजी आणि पापड तळून घेणार आहोत. इथे बघू शकता आपली वडी कशी मस्त तयार आहे. चला तर मग तोपर्यंत आपण खीर तयार करून घेऊयात. इथे मी 3 ते 4 चमचे शेवया घेतलेल्या आहेत. शेवयामध्ये तूप टाकून व्यवस्थित 1 ते 2 मिनटं आपल्याला भाजून घ्यायच्या आहे, थोड्याशा लालसर होईपर्यंत. भाजल्यानंतर आपण याच्यामध्ये 1 ग्लास पाणी आणि 1 ग्लास दूध घालून घेतलेला आहे. मी जो ग्लास वापरला आहे तो आकाराने लहान आहे. त्याच्यानंतर व्यवस्थित उकळी काढून घ्यायची आहे. उकळी काढल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो करून ठेवायची आहे. तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करून घेणार आहोत. इथे बघू शकता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 लसूण पाकळ्या, खोबरं थोडंसं, कोथिंबीर आणि जिरं आणि आपण याच्यामध्ये बदाम घातलेले आहेत 3 ते 4 बारीक किसून. व्यवस्थित मिक्सरला भरडसर अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण एक टोमॅटो घालून व्यवस्थित पेस्ट तयार करून घेणार आहोत. आपण पेस्ट तयार करून घेईपर्यंत आपली शेवयांची खीरही इथे शिजलेली आहे. व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे त्यानंतर. आणि ते ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत मी बारीक चिरलेले. मी याच्यामध्ये फक्त बदाम घातलेले आहेत. तुम्ही कोणतीही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालू शकता. शेवयांची खीर आपली तयार आहे. इथे कढईमध्ये तेल गरम करून घेऊन त्याच्यामध्ये आपण जी मगाशी पेस्ट बनवलेली होती ती पेस्ट याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. 1 ते 2 मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचा आहे मसाला तेल सुटेपर्यंत. मसाला परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण 1.5 चमचा साठवणुकीचा मसाला घालणार आहोत. 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, 1 चमचा धना पावडर आणि 1 चमचा सब्जी मसाला घातलेला आहे. व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. इथे मी 2 बटाटे साल काढून चिरून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. ते बटाटे याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. व्यवस्थित मसाला 3 ते 4 मिनटं बटाट्यासोबत परतून घ्यायचा आहे. इथे मी थोडेसे हरभरे रात्री भिजत घातले होते आणि मिक्सरला 2 शिट्ट्या करून शिजवून घेतलेले. दाटसर असे शिजवायचे आहेत आपल्याला, एकदम असे मऊ शिजवायचे नाही आहेत हरभरे. हरभरे घालून व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे मसाला. 1 ते 2 मिनटं हरभरे आणि बटाट्यासोबत परतून घ्यायचा आहे. पुन्हा व्यवस्थित मसाला परतल्यानंतर आपण याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. गरजेनुसार पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित 1 ते 2 मिनटं आपल्याला कालवण उकळून घ्यायचं आहे. नंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. व्यवस्थित मिक्स करून मीडियम गॅसवरती आपल्याला भाजी आपली शिजवून घ्यायची आहे, झाकण न ठेवता. इथे बघू शकता आपली कशी रसरशीत अशी जशी आपल्या लग्नाच्या वगैरे पंक्तीमध्ये किंवा हॉटेलमध्ये आपली भाजी असते तशी भाजी बनवून तयार आहे. चवीला एकदम फर्स्ट क्लास झाली होती. तुम्हीही नक्की एकदा ट्राय करा. गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आहे आणि आपण त्याची सुरुवातीला कणिक मळून घेतलेली होती पुरीसाठी, ती कणिक आपली व्यवस्थित भिजलेली आहे. त्याचा गोलाकार पेढा तयार करून घ्यायचा आहे. पोळपाटाला तेल लावून व्यवस्थित अशी गोलसर आपली पुरी लाटून घ्यायची आहे. इथे आपण तेल लावलेलं आहे पोळपाटाला आणि पुरीलाही. इथे पिठाचा बिलकुलही वापर करायचा नाही. तेल गरम झालं की नाही ते चेक करण्यासाठी याच्यामध्ये आपण थोडंसं कणिक घालून घेणार आहोत. पुरी घालून व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. पुरी आपली घातल्यानंतर थोडीशी वर आली, त्यानंतर त्याला आपण झाऱ्याच्या साहाय्याने अलगद असं प्रेस करून घेणार आहोत, जेणेकरून आपली पुरी टम्म फुगली जाते. इथे बघू शकता पुरी कशी आपली टम्म फुगलेली आहे. पलटी करून पुन्हा दुसऱ्या साईडने व्यवस्थित पुरी तळून घ्यायची आहे. याच प्रकारे आपण सगळ्या पुऱ्या तळून घेणार आहोत. हा सगळा स्वयंपाक मी 2 ते 3 लोकांच्या जेवणासाठी बनवलेला होता. तुमच्या घरामध्ये जर का जास्त मेंबर्स असतील तर तुम्ही याची क्वांटिटी वाढवू शकता. इथे बघू शकता पुरी आपली कशी टम्म फुगलेली आहे. माझ्या रेसिपी तुम्हाला थोड्या जरी आवडत असतील तर चॅनेलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. सगळा स्वयंपाक अगदी साजरसंगीत चविष्ट झाला होता. तुम्हीही जर का परफेक्ट नियोजन केलं तर अगदी 1 ते 1.5 तासामध्ये सगळा स्वयंपाक बनवू शकता. इथे बघू शकता पुरीचा कलरही कसा मस्त आलेला आहे. पुऱ्या तळून झाल्यानंतर आपण याच तेलामध्ये पापड तळून घेणार आहोत. पापड तळून झाल्यानंतर आपण याच तेलामध्ये भजी आणि आपल्या ज्या मगाशी वड्या आपण पालकच्या केलेल्या होत्या त्या वड्याही याच्यामध्ये तळून घेणार आहोत. असं केल्याने काय होतं, आपल्या तेलाचीही बचत होते आणि तेलही जास्त वायाला जात नाही. पहिल्यांदा पुरी तळून घ्यायची, त्यानंतर आपण हे जे तिखट पदार्थ आहेत ते याच्यामध्ये घालून व्यवस्थित तळून घेणार आहोत. भजी व्यवस्थित हाताच्या साहाय्याने सोडून घ्यायची आहे. त्यानंतर थोडीशी फ्राय झाल्यानंतर चमच्याने अशी मोकळी करून घ्यायची आहेत. 1 ते 2 मिनटं व्यवस्थित अशी आपली भजी खालच्या साईडने तळून घ्यायचे आहेत. नंतर चमच्याच्या साहाय्यानेच उलटून घ्यायचे आहेत. पुन्हा नंतर झाऱ्याच्या साहाय्याने व्यवस्थित अशी भजी अलटून पलटून आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित मस्तपैकी भज्यांना कलर आलेला आहे आणि अगदी कुरकुरीत भजी झालेली होती ही. भजी तळल्यानंतरून आपण जी पालकवडी मगाशी कट केलेली होती तीही वडी अशाचमध्ये आपण तळून घेणार आहोत. व्यवस्थित अशा एक एक वडी सोडून घ्यायची आहे. वड्या सोडल्यानंतरून 1 ते 2 मिनटं आपल्याला खालच्या बाजूने तळून द्यायच्या आहेत. त्यानंतर आपण झारा लावून व्यवस्थित वड्या पलटी करून घेणार आहोत. दुसऱ्या बाजूने 1 ते 2 मिनटं तळल्यानंतर पुन्हा अलटून पलटून वड्या व्यवस्थित अशा कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. वडीही आपली मस्तपैकी कुरकुरीत अशी तळून तयार आहे. झाऱ्यावरती काढून थोडंसं असं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं तेल जे आहे एक्स्ट्राचं ते निथळून जाईल. व्यवस्थित आपली अशी वडी तयार आहे. बघू शकता कलर वगैरे किती मस्त आला आहे. सगळा स्वयंपाक अगदी गरमागरम तयार आहे. चला तर मग आपण पान वाढून घेऊयात. इथे गणपती बाप्पाचे सगळ्यात आवडते असे मोदक आहेत. मोदक आपण पानावरती वाढून घेणार आहोत. मोदक वाढल्यानंतरून गरमागरम असं आपण वरण जे बनवलेलं होतं ते वरण याच्यामध्ये वाढून घेणार आहोत. वरण वाढल्यानंतरून शेवयाची खीर आहे, त्याच्यामध्ये मी हे अनारचे थोडेसे दाणे टाकलेले आहेत, ते शेवयांची खीर वाढून घेणार आहोत. इथे मी वाटीला थोडंसं पाणी लावून त्याच्यामध्ये भात घालून व्यवस्थित अशी भाताची मुदी पाडून घेतलेली आहे. आमच्याकडे याला मुदी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात तेही नक्की कमेंट करून सांगा. त्याच्यावरती आपण थोडीशी डाळ लावून घेणार आहोत. कुरकुरीत अशी आपली कांदा भजी आहेत, भजीही आपण वाढून घ्यायची आहेत. भजी वाढल्यानंतर आपण जी पालकवडी बनवलेली होती ती कुरकुरीत अशी आपली पालकवडी आहे, पालकवडीही आपल्याला वाढून घ्यायची आहे. मस्तपैकी तळलेला पापड आहे. बटाटा आणि हरभऱ्याची आपण जी रसरशीत अशी चमचमीत भाजी बनवलेली होती ती भाजी आहे आणि आपल्या गव्हाच्या पिठाच्या बनवलेल्या टम्म फुगलेल्या पुऱ्या आहेत. या पद्धतीने तुम्ही पुऱ्या बनवा, एक 10 ते 15 मिनटं अशाच फुगलेल्या राहतात पुऱ्या. सगळाच बेत अतिशय रुचकर झाला होता. तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगा कशी वाटली रेसिपी. आणि जाता जाता तेवढं आपल्या चॅनेलला सबस्क्राईब मात्र नक्की.